नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण पिकांमध्ये किंवा मोकळ्या शेतामध्ये तणनाशकं वापरत असतो, जेणेकरून आपल्या शेतातली तण नियंत्रित व्हावी. यामध्ये सिलेक्टिव्ह आणि नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आपण या ठिकाणी वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो, सिलेक्टिव्ह तणनाशकं ही ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस तणांवरच त्याची ॲक्शन होते, तण नष्ट होतात आणि पिकांना कोणतीही इजा होत नाही किंवा नुकसान होत नाही. सिलेक्टिव्ह तणनाशकामध्ये 2,4-D हे एक सिलेक्टिव्ह तणनाशक आहे. हे तणनाशक गवतासारख्या पिकांमध्ये म्हणजेच गहू, मका, ऊस या पिकांमध्ये उगवणाऱ्या रुंद पानांच्या तणांवर प्रभावी नियंत्रण करते. त्याचबरोबर पेंडिमिथिलिन सोयाबीन, कापूस, भुईमूग या पिकांमध्ये आपण वापर करत असतो गवतवर्गीय तणांचं नियंत्रणासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकं ही तणनाशकं सर्व प्रकारच्या हिरव्या वनस्पतींना नष्ट करतात. पिकं असेल, तण असेल, दोन्हींना हे नष्ट करून टाकतात. पीक नसलेल्या जागा रस्त्याच्या कडेला किंवा पीक काढणीपूर्वी किंवा लागवडीपूर्वी जमीन स्वच्छ करण्यासाठी आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं उदाहरण घ्यायचं झालं तर ग्लायफोसेट आहे, पॅराक्वाट आहे, ग्लुफोसिनेट अमोनियम हे सुद्धा तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकामध्ये ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा टेक्निकल कंटेंट असलेलं तणनाशक UPL कंपनीचं स्वीप पॉवर या नावाने बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. याची मोड ऑफ ॲक्शन जर पाहिली तर संपर्क आणि ट्रान्सलॅमिनर आहे. ज्या भागावर याची फवारणी होईल, ज्या पानावर पडेल तेच पान संपून जाईल. त्याचबरोबर ट्रान्सलॅमिनर असल्यामुळं खूप चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. स्वीप पॉवर हे तणनाशक आपण कठीण तणांच्या नियंत्रणाकरिता आपली जी पिकं असतील त्या पिकांमध्ये ज्या मधल्या पट्ट्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे त्या ठिकाणी वापर करू शकता. या ठिकाणी कठीण गवत असेल, लव्हाळा असेल, केना असेल यांच्या नियंत्रणासाठी याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण करताना कोवळ्या तणांपासून अगदी 5 ते 6 इंचाची तण असलेली तणसुद्धा आपण या तणनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित करू शकता. शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवर हे तणनाशक आपण आपल्या कपाशी असेल, सोयाबीन असेल, इतर कोणतीही पिकं असतील, भाजीपाला पिकं असतील या ठिकाणी आपण याचा वापर करू शकता. हे नॉन सिलेक्टिव्ह आहे, परंतु आपण मधल्या पट्ट्यांमध्ये फक्त याची फवारणी करायची आहे. हे चुकून जरी आपल्या पिकाच्या पानावरती वगैरे पडलं तरी तेवढंच पान खराब होणार आहे. पूर्ण झाडाला याची बाधा होणार नाही, कारण हे संपर्क म्हणजेच कॉन्टॅक्ट पद्धतीनं मोड ऑफ ॲक्शन आहे, त्यामुळं जिथं संपर्क येईल तेवढंच हे संपणार आहे.
स्वीप पॉवर या तणनाशकाची फवारणी करण्यासाठी जर डोस पाहिला तर डोस हा 80 ते 100 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. सर्वसाधारणपणे 10 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात मिक्स करून आपण फवारणी करायची आहे. त्याचबरोबर याच्याबरोबर 50 ग्रॅम युरिया प्रति 15 लिटर पाण्यासाठी मिक्स करायचा आहे आणि एक लिंबू मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हीप सुपर या तणनाशकाच्या किमतीचा विचार केला तर आपल्याला हे बाजारामध्ये सर्वसाधारणपणे 600 रुपये लिटरच्या आसपास याची किंमत पडेल. शेतकरी मित्रांनो, इतर तणनाशकं जशी की राऊंडअप असेल किंवा इतर तणनाशकांपेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे, त्यामुळं आपण या तणनाशकाची शिफारस करत आहोत. शेतकरी मित्रांनो, हे एक नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहे. आपण फवारणी करताना आपलं कोणतंही पीक असेल, सोयाबीन असेल, कपाशी असेल किंवा इतर कोणतीही पिकं असतील, तर ज्या ठिकाणी मधला पट्टा आहे त्या मधल्या पट्ट्यामध्ये गवतवर्गीय तण असतील, लव्हाळा असेल, केना असेल, तर या ठिकाणी याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.